प्रकार आमच्या सुरगाण्यामध्ये चाळीस वर्षाचा झाला आहे. चाळीस वर्षाचा म्हणजे फार मोठा इतिहास झाला आहे. मला दुमत नाही, माझ्या मला करायचं आहे कोणाशी.
माजी आमदाराने सुरगाण्यातील लोकांची अवस्था कोंबडीसारखी करून ठेवली - विठ्ठल महाले.
कोंबडीचा संसार करायला लावला.
चाळीस वर्ष जे पी गावित यांनी सत्ता भोगून तालुका तरीही रिकामाच ठेवला असल्याचा आरोप. जी चूक सुरगाणावासियांनी केली ती चूक कळवणकरांनी कधी करू नका, विठ्ठल महाले या ज्येष्ठ नागरिकाची मतदारांना विनंती.
सुरगाण्याचे लोक आलं कोंबडीचा संसार करायला लावला. कोंबडीचा. कोंबडी संसार करताना कशी करते अनुभवा. हो, रोज उठली का उखळट्यावर जाते ना, दाणं घोळते, पोटभर पोटालाही नाही, रिकामी रंगळत घरी येते ना, रिकामी रंगळत येते. असा ती संसार करते आणि संसार करता करता बारा पिला जन्माला आणते. किती? बारा. तिची छाती अभिमानाने फुगते. आता मी मोठी झालो बुवा, बारा पोरा जन्माला आणली आहे, आता मी कोणाला घाबरणार नाही. आणि त्यावेळेस तिच्या पखड्या ताट होत्या आहे, अशी फिरते, जागच फिरते, अशी अशी फिरते. ती कोंबडी पुढं पिला माग, पण डोंबे कावळे टपेल राहत आहे ना, डोंब कावळं टपेल राहत आहे. एक एकच उचलून नेत या रिकामीची रिकामी. हा प्रकार आमच्या सुरगाण्यामध्ये चाळीस वर्षाचा झाला आहे. चाळीस वर्षाचा म्हणजे फार मोठा इतिहास झाला आहे. मला दुमत नाही, माझ्या मला करायचं आहे कोणाशी, कोणी माझा काय दुश्मन नाही. मला एक म्हणायचं आहे.